कल्पना करा, एक खोली जी अनेक वर्षांपासून बंद आहे. दरवाजावर गंजलेलं कुलूप आहे आणि आतून काहीतरी जिवंत आहे असं वाटतं. गावातले लोक म्हणतात, त्या खोलीत अजूनही भीतीचा वास आहे, कारण ती फक्त बंद नाही, ती शापित आहे. जुनी कागदपत्र सांगतात की हे घर एका कुटुंबाचं होतं, पण एका रात्री ते सगळे अचानक गायब झाले. दुसऱ्या दिवशी त्या घरमालकाने ती खोली बंद केली आणि पुन्हा कोणीही उघडली नाही. लोक म्हणतात, जे काही त्यांना घेऊन गेलं ते अजूनही त्या खोलीतच आहे. काही वर्षांनी जेव्हा नवीन लोक या घरात राहायला आले, त्यांना दररोज रात्री 12 वाजता भिंतीच्या आतून ठोके ऐकू यायचे. टप टप टप. एकाने धाडस करून दरवाजा तोडायचा प्रयत्न केला, पण तो आत गेला आणि पुन्हा बाहेर आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा परत बंद होता आणि आतून आवाज बंद झाले होते. लोक आजही म्हणतात, काही खोलींना सगळं आठवतं आणि त्या आठवणी जर भयानक असतील तर त्या कधीच मरत नाहीत. म्हणतात, जर तुम्ही त्या दरवाजाजवळ उभं राहिलात तर तुम्हाला आतून हलका श्वास ऐकू येईल आणि एक आवाज कुजबुजेल, उघडू नकोस. तर सांग, तू ती खोली उघडशील का?